Pune महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद सुरू आहे. तर आज प्रभाग क्रमांक 15 मधील शेवाळेवाडी परिसरामध्ये सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारात शेकडो महिला नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले यांच्या मार्गदर्शनात प्रचार सुरू असून प्रभागातील सर्वच नागरिकांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं जात आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व उमेदवार तत्पर असून नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी ते सातत्यानं पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी प्रचार हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत असून यावेळी प्रभागातील सर्वच नागरिकांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व उमेदवार सदैव तत्पर असून पाणी, रस्ते, वीज, स्वच्छता यांसह नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला जाईल असा विश्वास यावेळी नागरिकांनी व्यक्त केला. विकास, सुविधा आणि लोकहिताच्या प्राधान्य देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन उमेदवार पॅनल प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचारादरम्यान नागरिकांना केलंय.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक पक्षाचे उमेदवार तेवढ्याच ताकदीच्या आणि रिंगणात उतरलेले आहेत. वाड्या वस्त्यावरती जाऊन जनतेशी संवाद साधताय, जन आशीर्वाद घेत आहेत. प्रमोददादा, काय सांगाल? या ठिकाणी अनेक उमेदवार निवडणुकीमध्ये आहेत, काय सांगाल त्यांनी?
नाही, आज या ठिकाणी सर्वात प्रथम म्हणजे माझा 4 दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसला मी पाठिंबा दिला होता. त्या दिवशी मी जाहीर केलं होतं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या हस्ते प्रवेश करतो, परंतु दादांना वेळ नसल्यामुळे दादा कधी आता 1-2 दिवसात अवेलेबल होतील त्यावेळेस मी त्यांच्या हातनं प्रवेश करणारच आहे. पण आज ह्या सर्वांच्या साक्षीने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि येणाऱ्या 15 तारखेच्या निवडणुकीत हे चारही उमेदवार घड्याळावरचे प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं मी आवाहन जनतेला करतो आणि 100% हे चारही उमेदवार निवडून येतीलच हे मी 100% सांगतो.
उमेदवार आता आपल्यासोबत आहेत अजित आबा घुले, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय, अनेक पाठिंबा आपल्याला मिळतोय?
गेले 4 दिवस झाले आम्ही पदयात्रा चालू केलेल्या आहेत. पदयात्रेमध्ये बरेचशी लोक सहभागी होत आहेत, ते उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. फक्त राष्ट्रवादीचेच नाही तर इतर पक्षातले लोक देखील त्यांच्या अंतर्गत त्यांच्या जुन्या पक्षाच्या नाराजीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होत आहेत. कारण का त्यांना पक्षपात बाजूला ठेवून विकासाकडे त्यांना केंद्रित लक्ष करायचं आहे. हा कुठल्याही पक्षाला विरोध नाही आहे किंवा कुठल्याही पक्षासाठी बायसनेस नाही आहे. फक्त विकास झाला नाही किंवा प्रॉपर कोणाला वागणूक मिळाली नाही, मानपान मिळालं नाही, ह्या दृष्टीने आम्ही इथं सगळी लोकं आज अस्तित्वाच्या लढाईला उतरलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही विकासाची पार्टी म्हणून समजली जाते. अजितदादा पवार हे विकास पुरुष आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि दादांच्या नेतृत्वाखाली आज तुम्ही पाहताल तर ह्या 6 नंबर वॉर्ड मांजरी गावाचा, त्याच्यामध्ये सीताई हाकेनगर असेल, शेवाळवाडी असेल, नवीन शेवाळवाडीमध्ये देखील आज आमचा प्रभाग आहे, सोलापूर हायवेचा भाग आहे. याच्यामध्ये प्रमोददादांसारखे, बबनदादांसारखे, सचिन भाऊंसारखे जुने कार्यकर्ते, जुने नेते मंडळी इथे जे लोकांच्या सहभागासाठी होते त्यांच्या मार्फतसुद्धा मागच्या वेळेस कामं करण्यासाठी त्यांना अडचण होती आणि ती अडचण दूर करण्यासाठी आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज काम करायला तयार आहेत. का तर फक्त त्यांना जनतेची सेवा महत्त्वाची आहे. ह्या अनुषंगाने आज सगळे लोक एकत्र आलेले आहेत मांजरीमध्ये.
आबा, नक्कीच आपण सांगितलं की त्या ठिकाणी ज्यावेळेस ते होते, तुमच्याकडे आल्यानंतर, राष्ट्रवादी आल्यानंतर त्यांना प्रवेश मिळाला, तर त्या ठिकाणी त्यांना वागणूक तशी मिळत नव्हती, तर नक्कीच त्यांचा सन्मान होईल आणि योग्य त्यांना मार्गदर्शन मिळेल या ठिकाणी.
सन्मान 100% योग्य मिळणारच, कारण का आम्ही कधीच कोणाचा असा अपमान करत नाही, पण मार्गदर्शन ते आम्हाला करणार आहेत, कारण का त्यांना अनुभव चांगला आहे. त्यांचा आम्ही माझ्यासारखा नौका माणूस आहे. आमच्या पॅनलमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आम्ही तिन्ही कॅन्डिडेट नौके आहोत. आदरणीय अण्णा दारवडकर आहेत, ते आमच्यामध्ये आमच्या पॅनलचे अँकर आहेत किंवा पॅनल प्रमुख आहेत म्हणता येईल प्रचाराच्या दृष्टीने, आमच्या चौघांच्या दृष्टीने. तर अण्णांच्या नेतृत्वाखाली, अण्णांचे हे सगळे जे सहकारी आहेत ह्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भागामध्ये काय कुठला कुठला विकास राहिला आहे किंवा लोकं वंचित आहेत विकासापासून, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण काम करणार आहोत आणि कटिबद्ध आहोत त्या गोष्टीसाठी.
नक्कीच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मातब्बर मंडळी तुमच्यासोबत आलेली आहे, त्याचा फायदा होईल.
100%. आता ह्या लोक, ही सगळी जी लोकं आहेत ही हजार हजार दीड दीड हजार लोकं ग्रामपंचायतमध्ये प्रमोददादा उपसरपंच राहिलेले आहेत, 3 वेळा निवडून आलेले आहेत, स्वबळावर निवडून आलेले आहेत. मला वाटते यांचा 100% फायदा होईल. बबनदादांची त्यांना खूप मोठी साथ होती, बबनदादांकडे बराच भाग आहे. सचिन भाऊंची साथ होती मागच्या वेळेस. मागच्या वेळेस पाहिलं आपण 2017ला तर ह्या तिघं जवळजवळ सोलापूर हायवे ह्या तिघांनी जवळजवळ कव्हर केला होता आणि आम्हाला 100% मांजरीचा जो सोलापूर हायवेचा भाग आहे हे 3 लोकं आम्हाला कव्हर करून देतील. त्याचबरोबर अजून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे जे ज्येष्ठ लोक आहेत ते तर आहेतच आमच्या साथीला, तर ह्यांच्यामुळे निश्चित आमची ताकद दुगणी झालेली आहे.
नक्कीच माझा शेवटचा प्रश्न आहे आपल्याला, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत, युती आहे, बरोबर? तर अशामध्ये नागरिकांमध्ये संभ्रम नको व्हायला की आपण काय आव्हान कराल की कोणत्या पक्षाचं म्हणजे चिन्ह घेऊन आपण निवडणुकीमध्ये आहात, कोणत्या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचं आव्हान कराल?
दोन्ही पक्षांची युती आघाडी जी काय झालेली आहे ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या दोघांच्या संमतीने झालेली आहे आणि पक्षाने ठरवल्याप्रमाणे त्या त्या प्रभागांमध्ये एकाच चिन्हांवरती किंवा 2 चिन्ह आम्ही वापरले आहेत. आता सध्या प्रभाग क्रमांक 15 पुरता बोलायचं झालं तर इथे दोन्ही पक्षांची युती आहे, पण चारही उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावरती लढत आहेत आणि दोन्ही पक्षांचे दोन्ही प्रमुख पदाधिकारी, मोठे पदाधिकारी आहेत. आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे असतील तुतारी म्हणले, आदरणीय भारतीताई असतील, सुनील भाऊ असतील, अशोकांना मोरे असतील, माजी उपसभापती, या सगळ्यांचाच सहभाग आणि संमती या चिन्हाला आहे. घड्याळ हे चिन्ह आमचं सध्या ह्या प्रभाग क्रमांक 15मध्ये घड्याळ हे चिन्ह आमचं प्रमुख चिन्ह आहे. वसंत भाऊ शेवाळे देखील आमच्याबरोबर आहेत, ते त्यांचं एक नमूद करायचं झालं, भाऊ अशोकांनांचं घेतलं, भाऊ वसंत भाऊ आहेत, वसंत भाऊंची सुद्धा आम्हाला ताकद मोठी मिळालेली आहे या भागात.
काय सांगाल?
आज आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो. मी मांजरीमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता नसताना तेव्हापासून मी परिवारातून काम करत असताना भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो. आणि आज असं की समाजामध्ये विकास करताना काय गोष्टी होत नाही आहेत पक्षाच्या माध्यमातून मांजरीच्या ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यातनं आमची पण मनं दुखावली, बा काम व्हायला पाहिजे, विकास काम व्हायला पाहिजे, माणसाकडे बघून आपण काय कुणाकडे नाही आहे. तर आम्हाला ह्या आज मांजरीमध्ये प्रभाग क्रमांक 15मध्ये आम्हाला विकास करणाऱ्या लोकांमध्ये मी ज्या विचाराने बघत होतो की बाबा मांजरीचं असेल, केशवनगर असेल, 17.5 नळी असेल, शेवाळवाडी असेल, ह्या भागातला विकास करताना त्या भूमिकेतनं बाबा यातनं चांगलं कोण काम करू शकतं, तर त्याच्यातनं मी बाबा जे काही चार चेहरे बघितले त्याच्यातलं एक अजिताबा घुले असतील, आमचे गुरुवर्य अण्णासाहेब धारवडकर असतील, आमच्या तुपे वहिनी असतील आणि कांबळेताई असतील, असे सर्वांच्या मला ते असं विजन दिसतंय की बाबा मला विकास होईना 15 प्रभागामध्ये. आणि जे काय ज्या गोष्टी असतील ते समजदारपणा, आता अनुभवाचे बोल झालं तर अण्णासाहेब धारवडकरांचे, अजित आबांचे आहेत. आणि प्रभाग क्रमांक 15मध्ये वॉर्ड क्रमांक म्हणजे मांजरीचा एक 5 नंबर वॉर्ड, 6 नंबर वॉर्ड आणि एक शेवाळवाडी ह्या भागामध्ये 21,000 मतदान आहे. तर 21,000 मतामध्ये आम्ही सर्वजण जो प्रवेश घेतलेला आहे, आमचे उपसरपंच प्रमोदजी कोदरे, बबन जगताप, आपले सचिनजी हाके, आमचे आबा शंकर आबा, असे आमचे मार्गदर्शक शंकर आबा, म्हणजे आम्ही सगळ्यांनी जो प्रवेश घेतलेला आहे, तर बाबा ह्या रोडला आम्ही 100% सांगतो की आबा आणि अण्णा तुम्हाला प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी सर्वांना चौघांना आम्ही कटिबद्ध आहे. आणि आम्ही त्याची जाणीव म्हणजे तुम्ही आम्हाला 100% पाटणीत थाप आहे मी अजितदादा पवारांकडून घेणार एका कारणासाठी की हे कारण आहे की आम्ही 100% अजितआबाला, अण्णांना, तुपे वहिनींना आणि आमच्या कांबळे वहिनींना ह्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू, हा मी एक संकल्प करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.